धरणगाव उड्डाण पुलावर अपघात, एक जण गंभीर. धरणगाव उड्डाण पुलावर काल रात्री भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. धरणगावकडून जळगावकडे जाणाऱ्या एका कारनं विरुद्ध दिशेने येणाऱ्या मोटरसायकल चालकास समोरून धडक दिल्यानं अपघात घडलाय. यात मोटरसायकल चालक गंभीर जखमी झालाय. त्यास धरणगाव ग्रामीण रुग्णालयात काही शहरातील नागरिकांनी दाखल केलं असता त्यास जळगाव इथं पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पोलिसांनी कार जप्त केली आहे. गुन्हा दाखल करण्यास कुणीही पुढे आलं नसल्यानं अधिक माहिती प्राप्त होऊ शकलेली नाही.
त्यांच्या त्यांच्या बाजूने व्यवस्थित चालत होते. समोरचा रॉंग साईडने घुसला यांच्या गाडीमध्ये आणि पुन्हा थांबला आणि पळून गेला गाडी सोडून.
आम्ही पुढे चालत होतो, ते मागून येत होते.
पाय वर ठेवून जा.
आता मग पाणी मोबाईल घेतलं होतं नेमके.
हा मोबाईल घालू नका.
तर त्यांचा फोन आला, ॲक्सिडेंट झाला म्हणून. आम्ही लगेच आलो तिथे जागेवर. तिथे बघितलं तर समोरचा डायरेक्ट गाडीमध्ये घुसला होता.
पेशंट आला होता निलेश पाटील म्हणून एक 50 वर्षाचे गृहस्थ होते. काही लोक घेऊन आले होते बाईकवरून पडले म्हणून. त्यांना विचारलं, त्यांनी म्हटलं की कोणीतरी त्यांना ठोकलं समोरून, बाईकचं ॲक्सिडेंट झाला असं सांगत होते ते. तपासणी केली त्यांची तर त्यांना म्हणजे उजव्या हाताला, पायाला, गुडघ्याला खरचटलं होतं आणि उजवा हात आणि उजवा पाय फ्रॅक्चर असल्यासारखं वाटत होतं. म्हणून मग त्यांना एक्सरेसाठी आपण रिकमेंड केलं आहे, कारण एक्सरेवरच कन्फर्म होईल ते. बाकी त्यांना मग इंजेक्शन आणि काही टॅबलेट्स आणि एक IV लावून त्याला एक्सरेसाठी आणि आपलं हाडांच्या डॉक्टरांना दाखवण्यासाठी ऑर्थोपेडिक्स ओपिनियनसाठी आपण पुढे रेफर केलं आहे. नंतर थोड्या वेळाने त्यांचा मुलगा आला होता आणि त्यांना तो घेऊन गेला. मग पुढे जळगावचे राहणारे होते ते, जळगावला जातो म्हटले म्हणून घेऊन गेला मग मुलगा त्यांचा. असं पेशंट होता. बाकी काही असं मेजर इंजुरी नव्हती त्यांना, खरचटलं होतं आणि एक फ्रॅक्चर असल्याची एक शंका होती म्हणून आपण एक्सरेसाठी पाठवलं. एक्सरे काढायची गरज होती.
Loknayak news.